नमस्कार, मी Kokankar Abhijit माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. हे जे तुम्ही मागे मागे झाड बघताय हे लोणची आंब्याचं झाड आहे. याला म्हणतात लोणची आंबा आणि हे खूपच जुनं झाड आहे. किती वर्ष झाली, खूप जुनं आहे, मला माहिती नाही, पण ह्या परिसरामध्ये हे एकमेव झाड आहे की ज्याला म्हणतात लोणची आंबा. आणि हा बघा, हा भा बाजूचा त्याच्या बाजूचा सगळा निसर्गरम्य परिसर. इथे काही आंब्याची कलमं आहेत, इथे नारळ सुपारीच्या बागा आहेत. ह्या बाजूला बघाल तर या बाजूला सुद्धा किती सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. हा सगळा भाग कोकणात येतो. अर्थातच कोकण म्हणजे स्वर्ग, खरं आहे ना? हा भाग कुठे आहे हा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर हा भाग आहे गणपतीपुळे. किती सुंदर आहे गणपतीपुळे बघा. ही नदी बघा माझ्या मागे दिसते. हे नदीचं पात्र आत्ता जरी कोरडं असलं तरी पावसाळ्यामध्ये खूप सुंदर असतं. हा नदीच्या काठावर एक पक्षी बसलाय. हा आता माझ्या मागे जो आहे तो आठवडी बाजार. हा आठवडी बाजार नेवरे या गावामध्ये आहे. गणपतीपुळ्यापासून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावर आहे. या बाजारात भाज्या, मसाले, बिस्किटं, त्याचप्रमाणे भाज्यांचे वाटे केलेले दिसत आहेत. हे बघा, हे सगळे मसाल्याचे आयटम दिसत आहेत. त्या मसाल्यांच्या आयटम बद्दल काही सांगा ना आम्हाला.
आता सांगायला झालं वेळ नाही, ते दुकान लावायचं राहिलंय आणि.
अच्छा, उशीर झालाय का? दादांना उशीर झालाय त्यामुळे दुकानातली माहिती द्यायला वेळ नाहीये. आता माझ्या मागे आहे देवी भगवती माता मंदिर आणि कळसाच्या बाजूला आपले सूर्यदेव मावळताना दिसतायत. किती सुंदर आहे हा परिसर. आहा हा, लाल मातीचा रस्ता, आंबा फणसाची झाडं आणि हे माळरान. त्या माळरानाच्या मागे एक सुंदर नदी आहे. अतिप्राचीन विहीर बघा.
सूर्यदेव चालले अस्ताला. किती सुंदर दिसतंय.
हा व्हिडिओ नेवरे या भागातला आहे, गणपतीपुळ्याच्या जवळचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.